मी शिक्षणार्थी राज संजय वर्धे, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती इथून. मी युवा मी जिल्हा कौशल्यामध्ये तीन चार दि दिवस एक एक सारखा जाऊन सना त्यांना सांगितले की बा माझे आधार व्हेरिफिकेशन होत नाही आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं होतं की बा दोन तीन दिवसाने बा साईट बा ओपन होणार. असे करता करता तीन चार महिने झाले, पण अजूनही साईट ओपन झालेली नाही आहे. तरी मी तिथं जाऊन सन्या तिथं तत्कार केली आणि पंचायत समितीला पण गणी केली, पण तरीही अजून साईट कोणी ओपन झालेली नाही. माझे विद्यावेतन जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे रोखलेले आहे. मी सरकारला निवेदन करते की बा जे पण माझे मानधन कणी रोखले असतील ते मला पूर्णपणे देण्यात यावं आणि माझं आधार व्हेरिफिकेशन लवकरात लवकर करून कणी द्या द्यावं. तसेच आमचे युवा प्रशिक्षणार्थीचे पण कणी तेच प्रॉब्लेम आहेत, कोणाचे आधार व्हेरिफिकेशन होत नाही आहे, त्यांचे पण लवकरात लवकर जे काही काम कणी अटकलेले आहेत ते त्यांनी लवकरात लवकर करून द्या द्यावं. मी सरकारला हे निवेदन क माझा ह्या व्हिडिओ सरकारपर्यंत पोचावा. अगर ह्या व्हिडिओ पोचला नाही सरकारपर्यंत तर मी हे समजणार की ह्या सरकारपर्यंत व्हिडिओ गेला नाही. लवकरात लवकर ह्या व्हिडिओ सिटी न्यूज, आज तक मीडियाच्याद्वारे पोहोचवण्यात यावा. सरकारपर्यंत माझी गोष्ट पोचण्यात यावी. सरकारला माझे बोलणे ऐकावे. हे मी सिटी न्यूज, आज तक आज तकच्या वतीने हे करते आणि मी इथून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय मा महाराष्ट्र.